नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज ठाकरेंचा मोठा सायलेंट गेम, याचा जोरदार फटका बसणार या बड्या नेत्याला. तर कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षातील नेत्यांना माझी परवानगी घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या माध्यमांशी संवाद साधायचा नाही असा आदेश दिला आहे. राज ठाकरेंनी दिलेल्या या आदेशानंतर अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अशातच आता एका बड्या नेत्याने याबाबत आपले मत व्यक्त केले आहे. राजकीय विश्लेषक विजय चोरमारे यांनी म्हटले की राज ठाकरे यांनी सावध पवित्रा घेतला आहे. त्यांची संघटना ही शिस्तबद्ध नाही, कोणी काही बोलू नये, वेगळा मेसेज जाऊ नये यासाठी त्यांनी हे केलं असावं. आता राज ठाकरेंना मागे येता येणार नाही आणि तसं झालं तर राज ठाकरेंना मोठा फटका बसेल असं ते म्हणाले. शिवसेना मनसे युतीवर भाष्य करताना विजय चोरमारे यांनी सांगितले की दोघे भाऊ एकत्र आले म्हणजे लगेच युती झाली असं नाही, त्याला एक प्रतिक्रिया आहे. उद्धव ठाकरे यांनी जेवढा उत्साह दाखवला तेवढा राज ठाकरे यांचा नव्हता. जर कदाचित आम्ही एकत्र येणार आहोत हे राज ठाकरे बोलले असते तर उद्धव ठाकरे यांच्या भाषणाला अर्थ राहिला नसता. राज ठाकरे यांनी पण उद्धव ठाकरे यांचं मोठेपण जपलं, पण कदाचित दोघे भाऊ एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांचं महत्त्व कमी होईल. राज ठाकरेंच्या भूमिकेवर बोलताना राजकीय विश्लेषक संजय आवटे म्हणाले की ठाकरे बंधूच्या मेळाव्यातील राज ठाकरे यांनी देहबोली आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलू नये अशी राज ठाकरेंनी पोस्ट येणे म्हणजे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय चाललंय. पुढे बोलताना आवटे म्हणाले की ठाकरे बंधू एकत्र आलेत म्हणून ते पुढेही एकत्र येतील असं कोणी समजू नये. मात्र राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्याचा सर्वात जास्त मोठा फटका हा एकनाथ शिंदे यांना आणि त्यानंतर लगेच भाजपाला बसणार. भाजपाला कुठल्याही परिस्थितीत मुंबई महापालिकेवर आपली सत्ता आणायची आहे. युती झाली तर महाविकास आघाडीला राज ठाकरे चालतील, मात्र राज ठाकरे यांना महाविकास आघाडी चालेल का? या सर्व पार्श्वभूमीवर बड्या नेत्यांचं म्हणणं आहे की जर ठाकरे बंधूंची युती झाली तर शिंदेंना आणि त्यानंतर भाजपाला याचा मोठा झटका बसणार आहे.